प्रामुख्याने हा नेदरलँडचाच फूड कल्चर म्हणू शकता. ते शरीरावरती तुमच्या कोणताही, आता लग्नाचा विषय निघालाच आहे तर मी तुम्हाला तर असं आहे. आणि हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार, मी Purva. Welcome to my channel Desi Moments in Europe. तर लास्ट टाइम मी इंडिया वर्सेस नेदरलँड्स त्याचा जो कल्चरल डिफरन्स आहे, कल्चरल गॅप आहे, ते मी तुम्हाला ब्लॉगद्वारे दाखवलं आणि त्याच्यावरती खूप छान कमेंट्स आला, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. अशा प्रतिसादामुळे मोटिवेशन मिळतं व्लॉग करण्यासाठी आणि मलाही तुम्हाला इथलं नेदरलँड्समधलं जे कल्चर आहे, आम्ही इथे कसे राहतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. लास्ट वीक व्लॉग आला नाही कारण मी थोडीशी आजारी होते, सर्दी खोकला होता. त्याचबरोबर आता नवरात्र येत आहे, त्याची साफसफाई चालू होती. आजपासून नवरात्र स्टार्ट होत आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या शारदीय उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला नेदरलँड्समध्ये आल्यानंतर मला जो पहिल्यांदा आल्या आल्या जो एक्सपिरियन्स आला, ज्या काही मला गोष्टी वियर्ड वाटल्या, काहीतरी वेगळ्या आहेत जगामध्ये, अशा गोष्टी सुद्धा असू शकतात, हे जे मला स्वतःला अनुभवले ते मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि देसी मोमेंट्स इन युरोप या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. तर जसजसं आपण इंडिया सोडून वेस्टर्न कंट्रीकडे जातो तस तसं हळूहळू जेवणातलं ग्रेव्हीचं, मसाल्याचं प्रमाण कमी होत जातं. पण मी तर व्हेजिटेरियन आहे, पण तुम्हाला एक इन्फॉर्मेशन म्हणून सांगते, तर नेदरलँडमध्ये एक भन्नाट फूड कल्चर आहे. इथली लोकं, इथे एक हेरिंग नावाचा फिश मिळतो, तो रॉ कच्चा तो फिश इथं खाल्ला जातो. जूनमध्ये हा फिश बाजारात नवा आलेला असतो, कांदा आणि पिकल बरोबर खाल्ला जातो आणि याच्यासाठी इथे एक मोठं फेस्टिवल सुद्धा केलं जातं नेदरलँड्समध्ये. आणि प्रामुख्याने हा नेदरलँड्सचाच फूड कल्चर म्हणू शकता. तर बेल्जियम आणि जर्मनीमध्ये थोडाफार यूज केला जातो, पण नेदरलँडमध्ये सर्रास हा फिश कच्चा रॉ खाल्ला जातो. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नेदरलँड्समध्ये पहिल्यांदा आल्या आल्या इथं जे म्युन्सिपाल्टी रजिस्ट्रेशन असतं किंवा आपलं जी पी डॉक्टर रजिस्ट्रेशन असतं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्हाला घ्यायचं होतं इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स वगैरे. मग इन्शुरन्स चेक करताना तिथे <coughs> इन्शुरन्स चेक करताना मला एक इन्शुरन्स दिसला, फ्युनरल इन्शुरन्स. तो बघून मी अरे हा कुठला इन्शुरन्स आहे असं एकदम विचित्र वाटलं मला की असा कोणता इन्शुरन्स असतो. तर नेदरलँड्समध्ये आपलं फ्यु फ्युनरल क्रिमेशनसाठी हा इन्शुरन्स काढला जातो, त्याचा जो खर्च असतो तो कव्हर करण्यासाठी. तर इथे तो जो खर्च आहे तो सहा हजार ते दहा हजार युरोज, म्हणजे जवळजवळ सहा लाख ते दहा ते अकरा लाख असा हा इथला फ्युनरलचा खर्च असतो.
त्या जो काही अंत्यविधी असतो त्या गोष्टीसाठी ही डच लोक आपल्या शेवटच्या प्रवासाची त्यांनी तयारी करून ठेवलेली असते. काही जण खूप आधीपासूनच, लहानपणापासूनच हा जो इन्शुरन्स आहे तो भरतात, त्यामुळे एकाच वेळी मोठा खर्च येऊ नये म्हणून. तुम्हाला कसा वाटला हा इन्शुरन्स? तुम्ही सुद्धा जर पहिल्यांदा ऐकला असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा.
डच फ्रेंड्सना जेवायला बोलवायचं होतं, तर म्हटलं दिवाळीच्या टाईमला, आपल्या फेस्टिवलच्या टाईमला त्यांना जेवायला बोलवूया. तर तरी ऑलमोस्ट दीड महिना आहे, त्यामुळं म्हटलं आत्ताच त्यांना विचारूया त्यांचं कसं काय प्लॅनिंग आहे ते. तर त्यांना तसं अनुपमनी मेसेज केला, तर त्यांचा काय रिप्लाय आला ते ऐकून तुम्हाला वाटेल हे खूप जास्तच आहे. तर ते म्हटले की आमचं जानेवारीपर्यंत कॅलेंडर फिक्स आहे, त्यातले त्यांनी आम्हाला दोन डेट्स दिल्या जानेवारीच्या आणि तुमच्या कन्व्हिनियंटनं तुम्ही ठरवा की कुठल्या डेटला यायचं. म्हणजे मला जानेवारीपर्यंत, जानेवारीचा मला रिमाइंडर लावायला पाहिजे दोन दिवस आधी की त्यांना आम्ही काय डेट दिलेली आहे त्या डेटच्या आधी प्रिपरेशनसाठी किंवा लक्षात राहण्यासाठी की ते येणार आहेत. त्याच्यानंतर मी प्रिपरेशन करणार, म्हणजे त्याला ऑलमोस्ट पाच महिने आहेत. तर म्हणजेच काय, जे हे डच कल्चर आहे या लोकांचं सगळं प्री प्लॅन असतं. इवन वर्षाच्या ज्या सुट्ट्या असतात ते सगळ्या ते जानेवारीत अप्लाय करतात. त्यांचं पूर्ण वर्षाचं प्लॅनिंग झालेलं असतं, कुठं जाणार आहेत हॉलिडेला, वेकेशन प्लॅनिंग वगैरे केलेलं असतं. इवन जरी मित्राला जरी भेटायचं असेल तर ते अपॉइंटमेंट घेतात. आणि आपल्याकडे आपली लग्न होतात अहो एका दिवसात.
आता लग्नाचा विषय निघालाच आहे तर मी तुम्हाला माझ्याबरोबर एक घडलेला किस्सा आहे तो सांगणार आहे. मी जेव्हा नेदरलँडमध्ये पहिल्यांदा आले तेव्हा कोरोना होता, कोणाचाही एकमेकांशी संबंध येत नव्हता जास्त. आमचे हार्डली एक दोन फ्रेंड्स ओळखीचे होते आणि तसं आम्ही लगेचच घर नवीन घेतल्यामुळे त्या एरियामध्ये राहायला आलो. तर नेबरहूडमध्ये एक लेडी होती, तिला एक हेल्प हवी होती. मग ती आली घरी आणि करोनामध्ये होतं, पहिल्यांदा कोणतरी घरी आलेलं, बोलण्यामध्ये इकडचं तिकडचं बोलत होतो फॅमिलीबद्दल. मग तिनं विचारलं आम्हाला की तुम्ही कुठून आला. त्या डच लेडी होत्या, तर त्यांनी आम्हाला विचारलं तुम्ही कुठून आहात, काय आहात, काय काम करता. अनुपमना विचारलं कुठं काम करता. तसंच मी सुद्धा विचारले, कारण मला क्युरिओसिटी होती की नियाला स्कूलला कुठं घालायचं, आजूबाजूला स्कूल कुठली चांगली आहे. त्यांना विचारलं की तुम्ही काय करता. मग त्यांनी सांगितलं त्यांच्या मुलांबद्दल, मुलं वगैरे आहेत. मग मुलं आहेत तर मी म्हटलं मग तुमचे हजबंड काय करतात. तर ते म्हटले की I don't have husband, मला हजबंड नाही आहे, आम्ही पार्टनर आहोत आणि माझ्या आत्ता आम्ही सेपरेट झालो आहोत लिगली पार्टनरपासून. तर मला दोन मिनिटं काहीच कळालं नाही. मग अनुपमने मला खुणवलं की शांत बसा आता, काहीतरी मला कळालं की आता आपण काहीतरी चुकीचं बोललेलो आहोत. जसं जसं ते लेडी गेली त्याच्यानंतर अनुपमने मला सांगितलं की इथं एक कपल असेल आणि त्यांना मुलं असेल तर त्यांचं लग्न झालं आहे असं आपण गृहीत नाही धरू शकत. इथं लोक लग्न करत नाहीत, ॲज अ कपल म्हणून, पार्टनर म्हणून रजिस्टर होतात आणि एकत्र राहतात ॲज अ फॅम फॅमिली किंवा आयुष्यभर सुद्धा ते लग्न करत नाहीत, तसंच राहतात. त्यांची मुलं मोठी होतात, इवन पन्नास वर्ष झाल्यानंतर सुद्धा लग्न करतात आणि काही लोक आयुष्यभर तसंच राहतात विदाऊट लग्न न करता. तर माझ्यासाठी हा एक वेगळा एक्सपिरियन्स होता आणि इथून पुढं असं कानाला खडा लावला की कुणाला आपण विचारायचं नाही की तुमचं लग्न झालंय का, तुम्हाला पार्टनर आहे का, कोण आहे. जेव्हा मी फर्स्ट टाइम नेदरलँड्समध्ये आले तर अगदी भर कोरोना होता, कोरोनाची पहिली वेव संपलेली, नुकतंच इंडियातून नेदरलँडमध्ये आले तेव्हा दुसऱ्या वेवची सुरुवात चालू होती. तर इथं मी आल्यानंतर बघते तर लोकांच्या तोंडावरती मास्कच नाहीये. फार कमी लोक मास्क यूज करत होते वॉक करत असताना, हां, पण ते सेफ डिस्टन्स ठेवून वॉक करत होते. तर मी अनुपमना विचारलं की का बरं इथली लोक मास्क का घालत नाही. इथं नेदरलँड्समध्ये डच कॉन्स्टिट्यूशनमध्ये पर्सनल फ्रीडम आणि इनव्हायलेबिलिटी ऑफ बॉडी, म्हणजे शरीरावरती तुमचा कोणताही कपड्याचा तुकडा असू दे किंवा काहीही तुम्हाला शरीरावरती किंवा स्कार्फ, कॅप किंवा अशा गोष्टी इथं घालण्यासाठी डच कॉन्स्टिट्यूशनमध्ये तुम्हाला ते फोर्स नाही करू शकत. त्यांच्यासाठी डेबिटेबल इश्यू होता की मास्क वापरायचा का नाही वापरायचा, आपण कंपल्शन नाही करू शकत. तर त्यांनी एक इमर्जन्सी लॉ काढला, तर त्यामध्ये सुद्धा ते जर तुम्ही इनडोअर गॅदरिंग असेल तिथे तुम्ही मास्क वापरा, पब्लिक प्लेसेसमध्ये, बसमध्ये अशा ठिकाणी तुम्ही मास्क वापरा, पण रस्त्यावरती जेव्हा लोक वॉक करत आहेत तेव्हा ते कोणीही मास्क, फार कमी लोक मास्क वापरत होते. इव्हन मी जेव्हा नियाला, ती दोनच वर्षाची होती, तिला मास्क दिलेला तर लोक तिच्याकडे बघत होते की अरे एवढ्या लहान मुलाला तुम्ही मास्क कसं देऊ शकता. तर असं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही असं सुद्धा बघितलं की जेव्हा नियाला आम्ही स्कूलसाठी ऍडमिशन वगैरे घेत होतो, बघत होतो, तर इथे मुलांना स्कूलमध्ये युनिफॉर्मच नाहीये. आपल्याकडे कसं आधी कॉलेजमध्ये युनिफॉर्म नसायचे, आता कॉलेजमध्ये सुद्धा युनिफॉर्म केलेले आहेत. तर माझी मम्मी सुद्धा आलेली तेव्हा ती पण म्हटली अरे नियाला युनिफॉर्म नाहीये. तर हो म्हटलं, तिला सुद्धा हे वेगळं वाटलं की इथं डच स्कूलमध्ये कुणालाहीच युनिफॉर्म नाहीये. काही इंटरनॅशनल स्कूलमध्ये असू शकतो, पण इथं जे मी बघते आहे तिथं स्कूल युनिफॉर्म नाहीये. तसंच स्कूलचा विषय निघालाय त्याच्यावरून मी सांगते. आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्हाला फिक्स नव्हतं की नियाला इथं राहायचं आहे का, आपण डच स्कूलमध्ये घालायचं का, इंटरनॅशनल स्कूलमध्ये घालायचं का. कम्युट कम्युट असतं, कारण गाडी तर नव्हती त्यावेळी स्कूलला सोडण्यासाठी. इंटरनॅशनल स्कूल आहे ते आमच्या घरापासून जवळजवळ पाच ते सहा किलोमीटर आहे. अशा या क्लायमेटमध्ये रोज सोडायला होईल का नाही, कारण खूप विंडी, रेनी, स्नोई, कधी कधी असं क्लायमेट अनप्रिडिक्टेबल असतं. तर आम्ही विचारलं की इथं स्कूल बसेस आहेत का, तर इथल्या कल्चरमध्ये स्कूल बसेस नाही आहेत. आत्ता जस्ट रिसेंटली त्यांनी अशी प्रायव्हेट टॅक्सी स्टार्ट केलेले आहेत. स्कूलकडून बसेस नाही आहेत पण प्रायव्हेट टॅक्सी स्टार्ट केलेले आहेत. पण त्याचे तर रेट एवढे जास्त आहेत की दिवसाचे येऊन जाण्याचे पर डे त्यांचा अ, नेण्याचा आणि आणण्याचा पर डेचा रेट आहे ट्वेल्व युरो. तर असे जर तुम्ही दिवसाचे आठव महिन्याचे वीस दिवस जर केला तर खूप जास्त मला फीज मोजावी लागते. पहिल्यांदा जेव्हा निया आजारी पडली तेव्हा आम्ही डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली. तिला एक चार पाच दिवस ताप होता आणि पाच दिवसांनी डॉक्टरांना फोन केला, कारण इथं ती प्रोसिजर आहे, इथला तो प्रोटोकॉल आहे की पाच दिवस तुम्ही वेट करा, ताप वगैरे आल्यानंतर काही सिमटम्स असतील तर कॉल करून आपण अपॉइंटमेंट घ्यायची. तर अपॉइंटमेंट घेतली आणि अ, पहिलंच आमची ही व्हिजिट होती, जी पी कुठे आहे मग ते शोधायचं. इवन आमच्याकडे कार नव्हती त्यामुळे बसनी जायचं होतं. त्याच्या करण्यात आमचा एक दोन तीन मिनिटाचा अ, वेळ झाला. ज्यांनी जी आम्हाला टाइम दिलेली अपॉइंटमेंटची त्याच्यापेक्षा दोन तीन मिनिट आम्ही थोडंसं लेट गेलो आणि आमचा नंबर येऊन गेलेला, त्यांनी अनाऊन्स करून गेलेले. तर तिथं गेल्यानंतर आम्ही विचारलं तर ते म्हणले की तुमचा नंबर येऊन गेला आहे, तुम्हाला परत जी पीला कॉल करायचा, परत तुम्हाला अपॉइंटमेंट स्केड्यूल करावी लागणार आणि ती अपॉइंटमेंट होती परत दोन तीन आठवड्यांनी. म्हणजे एकदा तुमची तुमचं जे अपॉइंटमेंटचा वेळ गेला तर त्या त्याच दिवशी तुम्हाला अपॉइंटमेंट मिळत नाही, परत तुम्हाला रिस्केड्यूल करावं लागतं. तो डच लोकांचा पंक्च्युअलनेस आहे हा चांगला पण आहे, पण याच्यातून अजून एक गोष्ट मी माझ्याबरोबर झालेली आहे, ते म्हणजे सलूनमध्ये मी अपॉइंटमेंट घेतलेली आणि कॅज्युअली येतो ना आपण, सलूनमधली अपॉइंटमेंट आहे, तर त्या टायमिंगमध्ये पण मी पाच मिनिट लेट गेले सलॉनमध्ये पण. तर तिला मी सांगितलं की ठीक आहे मी उद्या येते, थोड्या वेळानं येते, किंवा ठीक आहे आता कॅन्सल कर, कारण मला परत इंडियाला वगैरे यायचं होतं, त्यामुळे मी अवेलेबल नव्हते. तर ती म्हटली नाही, तुम्ही जो स्लॉट बुक केला आहे त्याचे आणि कशासाठी बुक केले आहे त्याचे तेवढे पैसे ते घेणार. म्हणजे तीस तीस मिनिटासाठी तिने माझा स्लॉट बुक केलेला हेअर सलॉनसाठी, कलरिंगसाठी, तर त्यांनी मला शंभर ते दीडशे युरो जो आहे ते मागितले. एकतर तुम्ही चेंज करून घ्या डेट, नाहीतर एकतर तुम्ही पैसे भरा. तर अशा प्रकारे, कारण प्रत्येकाचा स्लॉट ठरलेला असतो, इथं तासावरती पैसे घेतात. तर अशा प्रकारे तिनं मला पैसे मागितले, तर मी काय पैसे दिले नाहीत, मी रिस्केड्यूल घेतलं खरं नक्कीच, पण ते इंडियावरून आल्यानंतर. तर ही एक वियर्ड गोष्ट आहे की आपल्याकडून जर अपॉइंटमेंट चुकली अशा प्रकारची किंवा आपण कॅन्सल करत आहोत तर ते आपल्याकडून रिफंड किंवा पैसे मागतात.
तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग मला नक्की सांगा, कारण या व्लॉगमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी इथल्या कळालेल्या आहेत. इथलं डच कल्चर कसं आहे, इथं मला जे एक्सपिरियन्स आले हे मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.